पंकजा गोपीनाथराव मुंडेंसाठी वाघासारखा लढलेला नेता म्हणून सुरेश dhas यांचं नाव नेहमी लक्षात राहील मित्रांनो. beed निवडणुकीमध्ये सुरेश dhas यांनी जे काम या loksabha मतदार निवडणुकीमध्ये केलं आहे ते सुरेश dhas यांचं करिअर एका नवीन स्तरावर नेण्यासाठी त्यांना नक्कीच मदत करेल मित्रांनो. होय, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. <clears throat> Please मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण परत एकदा beed या loksabha मतदारसंघावर बोलण्यासाठी मी तुमच्यासमोर उपस्थित झालो आहे. काही नवे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. जसं की तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं की एकटे सुरेश dhas हे manoj jarange आणि sharad pawar या दोघांना पुरून उरले. aashti मतदारसंघ मित्रांनो, असे खूप कमी मतदारसंघ आहे जिथे पंकजाताईंना लीड मोठ्या प्रमाणावर मिळू शकते. तर ज्या प्रकारे मी याच्या आधी व्हिडिओ बनवला होता की jarange नी हिनवलं, aashti आणि parali नी वारं फिरवलं. तर मित्रांनो, या मतदारसंघाचं जर आपण प्रपोर्शन बघितलं तर या मतदारसंघामध्ये maratha समाज हा मोठ्या प्रमाणावरती आहे. जवळपास 1,40,000 हे maratha समाजाचं वोट या aashti या मतदारसंघामध्ये आहे. तेवढेच माधव म्हणजेच माळी, धनगर, वंजारी तेवढंच मोठ्या प्रमाणावर म्हणजे जवळपास समसमान maratha आणि माधव हे मतदार तिथे आहेत. त्यानंतर 20% हा इतर समाज पण त्या भागामध्ये राहतो. नाव aashti हे सगळ्यात चर्चेत राहिलेले ठिकाण हे का बरं? ठीक आहे, तर का बरं याच्यामुळे की jarange च्या समोर, कारण की jarange च्या इथे भरपूर सभा झाल्या. jarange नी इथे खूप मोठ्या प्रमाणात maratha समाजाला अपील केलं की कोणाला पाडा आणि कोणाला जिंकून आणा. आणि हे काही लपून राहिलं नव्हतं की jarange आता हे महाविकास आघाडीचा प्रचार खुल्यापणाने करतायत म्हणून. तर या मतदारसंघामध्ये ग्राउंडवरती नेता जो लोकांमध्ये कंटिन्युअस टचमध्ये राहणारा आणि ग्राउंडपासून वरती आलेला नेता म्हणजे सुरेश dhas यासारखा बलाढ्य नेता एक तिथे होता आणि तो पंकजा मुंडेंच्या बाजूने वाघासारखा उभा राहिला. हो मित्रांनो, आता <clears throat> jarange नी भाजपाला पाडा अशी वक्तव्य केली आणि सुरेश dhas यांचा आंदोलनाला सपोर्ट, हे तुम्हाला आठवलं असेल की सुरेश dhas यांनी maratha आंदोलनाला सपोर्ट केलं. जिथे जिथे मराठ्यांच्या सभा व्हायच्या तिथे तिथे जायचे आणि maratha समाजाला एक नेता म्हणून नाही तर एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी सपोर्ट केला. पण एक जसे तुम्हाला एक काल गोष्ट सांगितली मी, ती पुन्हा परत मी तुमच्यासमोर रिपीट करतो. एक गाय असते मित्रांनो आणि ती खूप मारकी असते. आता त्या मारक्या गाईचा फायदा जो असतो ना तो तिच्या मालकाला होत असतो. का? कारण की ती पूर्ण शेत चरून येते, कारण की त्या गाईला सगळे भीत असतात, तर शेतात चरताना पण तिच्याजवळ कोणी जात नाही आणि ती गाय मालकाला येऊन भरगोचचं दूध देते. पण एक दिवस काय होतं ना, तीच गाय त्याच मालकाच्या बायकोला शिंगावर घेते आणि तेव्हा त्याला माहीत पडते की बाबा मारकी गाय ही तर आता आपल्या घरावरच आली आहे. हीच मारकी गाय आणि jarange पाटील यांच्यामध्ये मी समानता रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे.
तर जेव्हा सुरेश dhas यांना कळलं की ही मारकी गाय आता आपल्याच नेत्यावरती चढली आहे, आपल्याच नेत्यावरती चढण्याचा प्रयत्न करते, तेव्हा सुरेश धसांनी एक स्टँड घेतला आणि तो स्टँड होता आपल्या नेत्याच्या बाजूने उभं राहायचा. जेव्हा खूप खूप मोठाले मराठी नेते हे समाजाच्या विरोधापायी, समाजाच्या आक्रोशापायी मागे जात होते किंवा समर्थन किंवा तटस्थ समर्थन न करता तटस्थ भूमिका घेत होते, तेव्हा सुरेश dhas यांनी ताईच्या म्हणजेच पंकजा धनंजय मुंडे, पंकजा गोपीनाथराव मुंडे यांच्या मागे उभे राहण्याचा ठाम निर्धार केला. याच्यातून लक्षात येतं की त्या माणसाची ब्रेवरी किती आहे आणि त्या माणसाचं ग्राउंड नेटवर्क किती स्ट्रॉंग असावं आणि इच्छाशक्ती किती स्ट्रॉंग असावी. ठीक आहे. नऊ आता आपल्याला हे बघायचं आहे की जेव्हा jarange नी खूप मोठ्या प्रमाणावरती या मतदारसंघामध्ये सभा घेतल्या तेव्हा ह्या maratha समाजामध्ये जाऊन सुरेश dhas यांनी सुद्धा मोठमोठ्या प्रमाणावरती सभा घेतल्या आणि त्या सभेमध्ये जेव्हा maratha समाजचा युवक आणि maratha समाज त्यांना म्हणायचा की यावेळेस आमचं मत आमच्या मताने करू द्या, तेव्हा त्या नेत्यांची समजूत घालणं, तेव्हा त्या लोकांची समजूत घालणं, या खूप मोठी या गोष्टीला कसरत लागते, ती कसरत करण्याचं काम सुरेश dhas यांनी नक्कीच केलं मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणतीही बाजू, there is a price for everything, प्रत्येक गोष्ट तुम्हाला फ्रीमध्ये काहीच मिळत नसते. तर सुरेश धसांच्या आमदार बनण्याच्या इच्छा अपेक्षा ह्या कोणी लपलेल्या नाही आहे, पण ज्यावेळेस राजकीय स्वतःचं करिअर धोक्यात घालून एक व्यक्ती जर पक्षाच्या नेत्यासाठी उभा असेल तर त्या व्यक्तीचं नक्कीच त्या कर्तृत्व कोणत्याही पक्षाने हे रेकग्नाईज करायला हवं आणि त्याला प्रचंड प्रमाणावरती संधी देऊन मोठा नेता करण्यामध्ये त्या पक्षाचा हातभार नक्कीच असला पाहिजे मित्रांनो. आणि याच्यामध्ये जसे सुरेश dhas यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह साचण्याचं काम केलं देवेंद्र fadanvis यांच्या एका वक्तव्याने भावी आमदार असा उल्लेख केला. जेव्हा देवेंद्र fadanvis यांनी त्यांचा भावी आमदार असा उल्लेख केला तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जो प्रचंड उत्साह जागा झाला की नाही, आपले नेतेसुद्धा आमदार होऊ शकतात आणि आपले नेतेसुद्धा आमदार आणि पार्टी त्यांना सपोर्ट करेल, फोकसमध्ये आणेल, तेव्हा कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह राहतो तेव्हा सुरेश dhas आणि त्यांचे कार्यकर्ते हे पेटून उठले आणि डबल फोर्सनी कामाला लागले, म्हणजेच पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांना निवडून आणण्याच्या मागे लागले. आता election च्या दिवशीचा जर आपण विचार केला तर मोठमोठ्या प्रमाणावर पेंडॉल पडण्याचं काम असू की बूथ खर्च असू, पेंडॉल फक्त हे सुरेश धसांचे दिवस होते, मोठ्या प्रमाणावरती बूथ खर्च हा सुद्धा त्यांनी केला होता. त्यानंतर सुरेश dhas यांच्या असलेल्या संस्थेवर ताबा, म्हणजे सुरेश dhas आणि त्यांचे सहकारी किंवा त्यांचे मित्र यांचा असलेला वेगवेगळ्या संस्थावरती ताबा हा त्यांच्या बाजूने एक मोठा त्यांना पॉझिटिव्ह पॉईंट आहे. कारण की जेव्हा संस्थांचं जाळं विणलं जातं त्या संस्थांमध्ये खूप सारे कार्यकर्ते असतात, खूप सारे लोकं असतात ज्यांच्यावरती त्या संस्थांचा प्रभाव असतो. तर त्या प्रभाव हा मतदानाकडे वळण्याचं एक इझी मतदानाकडे वळण्याचं टार्गेट असू शकतं. ते कार्यकर्ते किंवा तिथे काम करणारे पदाधिकारी, त्यांच्या फॅमिलीज हे तुमचे मतदार होऊ शकतात. तर हे मतदारांचं जाळं आणि सुरेश dhas यांची असलेली त्यामध्ये पकड ही त्यांना नक्कीच मदत देईल. तर मित्रांनो, जसं मी सांगितलं की maratha नेते जे BJPमध्ये आहेत त्यांच्यावरती प्रचंड दबाव होता कार्यकर्त्यांचा, लोकांचा. त्या दबावाला न जुमानता सुरेश dhas यांनी ज्या प्रकारे पंकजाताई यांचं समर्थन केलं, खरंच मी जे तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की सुरेश dhas नावाचा वाघ पंकजाताईच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. आणि जेव्हा विधानसभेच्या तिकीट वाटण्याची वेळ येईल मित्रांनो, तेव्हा सुरेश dhas हे उमेदवार OBC नेत्यांपेक्षा कट्टर दावेदार असतील. कारण जेव्हा कोणताही नेता पंकजाताई म्हणजे कोणताही maratha नेता एक स्टँड घेण्यासाठी मागेपुढे बघत होता, त्यावेळेस एक maratha नेता सुरेश dhas यांच्यासारखा maratha नेता उभा राहिला पंकजा मुंडेंसाठी आणि त्यांनी कष्ट दिवसाची रात्र करून कष्ट केले. त्यामुळे की OBC नेते आम्ही OBC आहे म्हणून आम्हाला तिकीट द्या, हे जे एक लॉजिक बनलं जातं की आम्ही OBC आहे, समाज मोठा आहे म्हणून आम्हाला तिकीट द्या, याला काही वाव उरणार नाही. आणि सुरेश dhas हे खरंच तिकीटचे उमेदवार होतील आणि भावी काळामध्ये आमदार होऊन कॅबिनेट मंत्रीसुद्धा बनतील, हे एक मी भाकीत आज व्यक्त करतोय. खरंच manoj jarange पाटीलचा अश्वमेध जो होता, manoj jarange पाटीलचा जो विरोध होता तो एकट्या सुरेश dhas यांनी पलटून लावला. sharad pawar आंचा जो जातीवाद करण्याचा प्रयत्न होता, जो जातीवाद करून मत पोलरायझेशन करण्याचा प्रयत्न होता, तो एकट्या सुरेश dhas यांनी पलटावून लावला. असंही म्हटलं जातं मित्रांनो बीडमध्ये की बीडमध्ये जर pankaja munde जिंकतील तर फक्त त्या parali आणि aashti या दोन मतदारसंघाच्या भरोशावर जिंकतील. तर तुम्हाला हे माझं विश्लेषण कसं वाटलं प्लीज कमेंट बॉक्समध्ये ते मला कळवा तुम्ही, आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो.